सर्व विद्यार्थिनींना सूचित करण्यात येते की TYBA इकॉनॉमिक्ससाठी आपल्याला संशोधन अहवाल लेखन करणे आवश्यक आहे. ह्या संशोधन अहवालाचे चार प्रकार आपण अभ्यासणार आहोत. तांत्रिक संशोधन अहवाल, लोकप्रिय संशोधन अहवाल, वर्णनात्मक संशोधन अहवाल आणि विश्लेषणात्मक संशोधन अहवाल. अर्थशास्त्रीय संशोधन पद्धती यासाठी लायब्ररीमध्ये हे बुक उपलब्ध आहे. आपल्याला हे पुस्तक अभ्यासण्यास हरकत नाही. सर्वांनी अर्थशास्त्रीय संशोधन पद्धती या विषयाच्या अभ्यासाची सुरुवात करायची आहे आणि लेक्चर्सला नियमित हजर राहून पुढच्या सूचना लेक्चर्सला दिल्या जाणार आहेत. विद्यार्थिनींनी संशोधन अहवाल छोटीशी पुस्तिका तयार करावयाची आहे. त्याचे मार्गदर्शन मी पुढच्या लेक्चर्समध्ये देणार आहे. सर्वांनी लक्ष द्यावे, अभ्यास करावा. धन्यवाद.